हॅलो, नमस्कार. मी शीतल. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवस आणि नवीन गोष्ट. आपल्या आयुष्यात नवीन काही गोष्टी घडत असतात. रोजचा दिवस सारखा नसतो. आपलं रुटीन वेगळं असतं आणि आपलं जगण्याची पद्धतसुद्धा रोजच्या दिवसाची वेगळी असते. काहीतरी वेगळं करावंच वाटतं. तर म्हटलं चला, आज छान पाऊस पडतोय, हिरवीगार झाडं झालेली आहेत आणि श्रुती शुभ्रा आत्ताच गेल्या. त्या जाईपर्यंत कोणतंच काम होत नाही. त्यांचं फक्त आवरणं, आंघोळ, टिफिन एवढंच चालू असतं आणि त्यांच्या वेण्या वगैरे घालणं, केस विंचरणे आणि मध्ये मध्ये तस्मय लवकर उठलेला असतो. ह्या दोघी उठल्या की यांच्या आवाजाने आवरायच्या वगैरे, त्यामुळे तो उठतो लवकर आणि मला त्रास द्यायला सुरुवात करतो. कधी कधी टीव्हीच्या गाण्याच्या नादी लागतो, पण कधी कधी मला पकडून धरावंसं वाटतं. तो पाय धरून बसतो, सोडत नाही. किचनजवळ येणार, पायाला पकडणार, तर तसं चालू होतं. आणि त्याची तब्येत थोडी बरी नाही, त्यामुळं तो आज थोडा किरकिर करतोय. आणि म्हटलं आता त्या दोघी गेल्यात, त्यांना सोडून आले आणि त्याला थोडंसं टाइमपास म्हणून मी चिप्स फ्राय करते. त्यातले थोडेसेच देणार आहे आता, आणि म्हणजे तो थोडा नादी लागेल आणि मी बाकीची कामं आवरून घेईल. तर मी कढईत भाजी होती, हे छोट्याशा पातेल्यामध्ये मी हे फ्राय करून घेते. आणि माझे जे चिप्स आहेत ते एकदम पातळ आहेत आणि मला पातळ चिप्सच आवडतात. तर आणि पांढरे शुभ्र होत आहेत, दिसायला पातळ आहेत पण तळल्यानंतर एकदा तेल छान कडक तापलं ना की मस्त फ्राय होऊन निघत आहेत. तर मस्त असे फ्राय हलके फुलके हे चिप्स होतात आणि हे मी मस्त तळून घेते आणि बघू शकता हे चिप्स कसे झालेत. <laughs> तर आता मी त्याला गाणीच लावून दिली होती आणि त्यामुळे तो शांत बसलेला आणि मी हे तळून घेते. बाकी सगळी कामं तशीच आहेत अजून, मी अजून सुरुवात करणार आता आवरायला. आणि त्याच्या मूडवर तो खेळेल तसं माझं बाकीचं कामं बघत बघत आवरत चालू असते. शिवाय <laughs> टीव्हीला गाणीसुद्धा लावलेली असतात, गाणी बघत बघत आपलं चालू असतं ऐकत गाणी, आणि तो सुद्धा डान्स करत असतो मध्ये मध्ये. त्याला भरपूर गाण्यांचं वेड आहे आणि मध्ये मध्ये स्टेप गुणगुण चालू असते त्याची पण, आणि खेळायचं पण सुरू असतं. तर बाहेर पाऊस पडतोय, आज थंडगार हवा आहे आणि त्यामुळं खूपच थंड वाटते. पाण्यात काम करायला अजिबात नको वाटायला लागले. आणि बघू, मूड आला तर धुईन कपडे, नाही तर मी मशीनमध्येच लावून देणार. शक्यतो मला मशीनचे कपडे धुतलेली अजिबात आवडत नाहीत. एवढी म्हणावी तशी जसं आपण हाताने चोळतो ना तर एवढं वाटत नाही मला मशीनमध्ये निघल्यासारखा कपडा, त्यामुळे मी स्पिन करायला टाकते. पण आज एवढं इकडे पाऊस सुरू आहे आणि थंडगार हवा आहे, त्यामुळं म्हटलं आज बघू, मशीनमध्येच लावून द्यावी. तर हे महाशय बघा मस्त आरामात आता चिप्स खात बसलेत. आता हे जे चिप्स खाऊन होईपर्यंत मी आतली बाकीची कामं बघून घेते. तर मी मशीनमध्ये आता कपडे लावून घेतलेत. तर मशीनमध्ये कपडे होत आहेत तोपर्यंत माझं काहीतरी किचनचं काम होईल म्हणून मशीनला कपडे लावून दिली. आणि आज छानशी रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर थंबनेल पाहून तुम्हाला कळालं असेलच. तर हे बघा किचनवरचा राडा, <laughs> हे सगळं असं आहे. आता मस्त क्लिनिंग सुरू करते किचनला. तो खायच्या नादी लागलाय, राहिलेली चिप्स मी डब्यात भरून ठेवते. आणि किचन आवरलं आणि त्यानंतर मी हे रेसिपी शेअर करायला घेतली. किचन क्लिनिंगनंतर हे पहा, हे अंगणवाडीत मिळालेलं प्रीमिक्स आहे. जसं बाळासाठी खाऊ मिळतो तर हे सरलॅक पावडर असते, हे शिजवून बाळाला दिलं जातं. पण आमचा तस्मय काही खात नाही. म्हटले एवढ्या पॅकिंगचे करायचे काय, त्यामुळं खिचडी भात आहे तर तो यूज होतो, पण याचं काय करायचं. तर मी लाडू बनवले. सुरुवातीला साखरेचे बनवलेले, खूप छान लागले. आणि आता मी याचे बनवते. अगदी आपण डिंकाचे लाडू बनवतो त्या पद्धतीची टेस्ट येते, कारण यामध्ये भरपूर काही कॅलरीज, प्रोटीन वगैरे आहे. त्यामुळं मला वाटलं की हे वेस्ट का करायचं, त्यामुळं मी याचे ट्राय केले, छान झाले. आणि ते संपल्यानंतर मी आता ही रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर 1 किलोचं प्रीमिक्स आहे आणि अर्धा किलो मी गूळ घेतला आहे, सोबत तूप घेतले आणि वेलची, सुंठ, जायफळची पावडर आहे ती. आता जाड बुडाची कढई घ्यायची आणि जाड बुडाच्या कढईमध्येच हे प्रीमिक्स तुपामध्ये भाजून घ्यायचं. तूप सुरुवातीला जास्त घालायचं नाही, 1 चमचा घातलेला आहे. आता यामधलं अर्ध प्रीमिक्स घालणार आहे. त्या अगोदर मी प्लेटमध्ये बघते की प्रीमिक्स स्वच्छ आहे का, कारण मला मध्यंतरी बरेच व्हिडिओ पाहायला भेटलेत की प्रीमिक्समध्ये काही काही गोष्टी मिक्स होत्या. पण मी हे प्रीमिक्स स्वच्छ बघितलेलं आहे, अगोदरसुद्धा पाहिले, पण प्रीमिक्स स्वच्छ आहे त्यामुळे मला काही शंका वाटत नाही. आणि चवीला असं जरी पाहिलं तर गोडसर चव आहे त्याची, कारण त्यामध्ये साखरसुद्धा ॲड आहे. तर हे फक्त भाजून शिजवून बाळाला देण्यासाठी आहे, तर त्यामुळं हलकंसं गोडपणा आहे. तर मी हे तुपामध्ये छान भाजून घेत आहे. तर तुपामध्ये भाजल्यानंतर आपण सुरुवातीला जास्त तूप ॲड करायचं नाही, जसं हे बॅटर भाजत जाईल तसं तसं थोडं थोडं तूप ॲड केलं तरी चालेल. आणि कढई छोटी आहे त्यामुळे हे प्रीमिक्स मी 2 वेळा भाजून घेणार आहे. हे भाजल्यानंतर याचा खुसखुशीतपणा छान येतो. तुम्ही हवं तर तुपाऐवजी तेलाचा वापर करू शकता किंवा डालडा असतो तर त्याचासुद्धा वापर करू शकता. आणि तुम्हाला छानच काय स्वादिष्ट हवे असतील किंवा चवदार हवे असतील तर सगळ्यात उत्तम साजूक तूप. तर तूप तुम्ही घेऊ शकताय आणि खूप छान टेस्ट लागते तुपामध्ये. तर एक गंमत सांगायची आहे की मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना ही वेळ आहे तर ती तिसरी वेळ आहे, कारण मी काल व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होते रात्री, 2 वेळा केला, मध्ये मध्ये तस्मय उठत होता, सगळे झोपल्यानंतर एकदा केला, त्यावेळेला आवाज कमी यायला लागला. आणि आता मी सगळं आवरल्यानंतर दुपारी हा व्हिडिओ करते, त्यामुळं आता जरा व्हॉइस ओव्हर चांगला येतोय, काय प्रॉब्लेम माहीत नाही. आता आणि तस्मय मध्ये मध्ये त्याची तब्येत बरी नाही, त्यामुळं तो डिस्टर्ब करत होता, रडत होता, त्यामुळं मला व्हिडिओ रेकॉर्डिंगच करता येत नव्हतं नीट. आता नीट करते आणि आवाजसुद्धा छान आहे. आणि अशी परेशानी होते ज्यावेळेला आपण व्हिडिओ शूट करतो, परत ते एडिटिंग, परत हे रेकॉर्डिंग, आणि खूप मेहनत आहे व्लॉग शूट करण्याची. आणि त्यासाठी तुम्ही प्लीज एक लाईक तर नक्की करा आणि व्हिडिओ कसे वाटत आहेत ते प्लीज सांगा. त्या म्हणजे जसा रिस्पॉन्स भेटेल तसा उत्साहसुद्धा वाढेल की व्हिडिओ बनवण्याचा. बाकी काही नाही. आणि मला फार आवड आहे व्लॉग करायची, त्यामुळं मी यामध्ये इंटरेस्टेड आहे, त्यामुळं मी करते. तर तुम्हाला कसा वाटतोय व्लॉग प्लीज सांगा, तुम्हाला कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. तर हे बघा, एक बॅच आहे तर ती भाजून झाली आणि हलकासा लालसर कलर आलाय, तुम्ही बघू शकताय. खमंग असा सुवास दरवळतोय घरीसुद्धा लाडूचा. तर हे भाजून घेतले. आता त्याच पद्धतीने मी दुसरं राहिलेलं प्रीमिक्स आहे तर ते भाजून घेते आणि मीडियम गॅसवरती हलकासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. याला वेळ जातो तो फक्त हे प्रीमिक्स भाजण्यासाठी, बाकीची सगळी कृती अगदी सोपी आहे आणि फास्ट आहे. तर आणि लाडूसुद्धा एकदम खमंग चवदार होत आहेत आणि आमच्या घरी हेच मुलं पण खात आहेत, रोज चालूच आहे सगळ्यांचं खाणं आणि त्यांना आवडले म्हणून म्हटलं चला आपल्या सबस्क्रायबरसाठी, फ्रेंडसाठी, ताईंसाठी हे सगळे हे लाडू आहेत तर ते रेसिपी शेअर करू. तर तुम्हाला आवडली तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि हे काम चालू आहे माझं. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर आपण ज्या वेळेला कोणतीही गोष्ट करतो तर त्यामध्ये पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि माझे ब्लॉग मला कसे वाटत आहेत मी ट्राय करते, पण तुम्हाला आवडत आहेत का नाही, माझे ब्लॉग चालणार का नाही, ह्या सगळ्या गोष्टी या एकंदर मनात येतात. पण स्वतःच आपण पॉझिटिव्ह असणं खूप गरजेचं आहे.
बऱ्याच गोष्टी अशा असतात की आपण नुसतं विचार करतो की ही गोष्ट होणार नाही, माझ्याकडून शक्य होणार नाही. जसा आपल्या डोक्यात विचार असतो किंवा आपण जसा विचार करतो तशा कृती किंवा तशा गोष्टी घडत असतात. आणि म्हणून आपल्या आयुष्यात आपण पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे. जसा आपण विचार करतो तशी आपली सिच्युएशन पुढची तयार होते. त्यामुळं आपल्या विचारशक्तीवर खूप आपलं फ्युचर अवलंबून असतं असं मला वाटतंय. आणि मी एक असंच विचार ऐकलेला, व्हिडिओ ऐकलेला होता की आपल्या विचारशक्तीवर आपल्या भविष्याचा किंवा याचा खूप परिणाम होतोय. की एक गोष्टसुद्धा त्यांनी सांगितलेली, मला नक्की आठवत नाही, खूप दिवस झालं मी हा व्हिडिओ पाहिला होता, त्यामध्येच मी ऐकलं होतं, एक स्टोरी सांगितलेली त्यांनी, पण मस्त वाटली मला ती बरं का, की आपल्या विचारशक्तीवर आपण किती पॉझिटिव्ह आहोत त्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे स्वतः पॉझिटिव्ह राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर आपण पॉझिटिव्ह राहू, पॉझिटिव्ह विचार करू तर पुढल्या गोष्टी पॉझिटिव्ह होत जातात आपोआप. तसेच आता मी हे प्रीमिक्स भाजून घेतले आणि आता मी गुळाचा पाक करते. तर एक वाटी पॅनमध्ये पाणी घातलेलं आणि त्यामध्ये हे गुळाचं मिश्रण घालते. गूळ मी बारीक चिरून घेतलाय, त्यामुळे लवकर विरघळतो. खिसून घेतलं तर चांगली गोष्ट आहे, पण खिसायला टाईम जातो आणि चिरला तर पाण्यात लवकर विरघळतो तो, जास्त वेळ लागत नाही. गरम होईल तसं पाणी हे विरघळून जातं. तर आपल्याला यामध्ये कोणताही पाक करण्याची गरज नाही किंवा पाक बिघडेल का याचीसुद्धा गरज नाही. फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आणि गुळाच्या या पाण्याला हलकासा चिकटपणा ऑलरेडी असतोच. आणि जसजसं तुम्हाला हे गूळ पूर्ण विरघळेल त्यावेळेला तुम्ही ज्यावेळेला चमचा धराल तसं जसं आपण पाक बघतो तर तसा जरी चमचा धरला तर हलकीशी तार दिसते. हाताला जरी लावून पाहिलं तर हलकासा चिकटपणा येतो. म्हणजे गुलाबजामुनसाठी जसा पाक बनवला जातो तर तसा हा तयार होतो. त्यामुळं पाक वगैरे बघण्याची गरज नाही. आणि जर हे गुळाचं पाणी पुढे गेलं किंवा पाक बनला तर लाडू बनवताना कधी-कधी काय होतं की मिश्रण आहे ते कोरडं पडतं. तर काही हरकत नाही, तुम्ही गरम पाणी घ्या, हलकासा शिंतोडा टाका आणि लाडू वळून घ्या. तर जवळपास एक 15-20 दिवस हे लाडू आरामात टिकतात. तूप आहे म्हणून फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर टिकतील, पण <laughs> एवढे दिवस माझे तर राहिले नाहीत लाडू आणि तुमचेसुद्धा राहणार नाहीत मला माहीत आहे, कारण लाडू होतातच खूप छान. रवेचे लाडू, तुम्ही डिंकाचे लाडू, रव्याचे लाडू खाल्ले असतील तर त्या चवीचे हे लाडू होतात.
आणि हे पहा, मी बोटाने पाहते, अगदी चिकटपणा आलेला आहे आणि हे मिश्रण तयार झाले. जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता हे बॅटर तयार झाल्यानंतर मी हे बॅटर त्या मिश्रणात ओतून घेणार आहे. तर मी कालचा व्हिडिओ आहे हा, दिवेपूजन होतं. तर दिवेपूजन मी ही सगळं रेसिपी शूट झाली. त्यानंतर तस्मय तोपर्यंत उठलेला होता, मुली आल्या नंतर त्यांचं हे खाणं पिणं सगळं चालू झालं आणि त्यांचं सगळं आवरल्यानंतर मी दिवेपूजन करायला घेतलं होतं. त्यावेळेचा काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण मी खूप थकली होती. कारण हे सगळं सकाळपासून चालू होतं, तस्मय त्रास देत होता, त्याचबरोबर मी ही रेसिपी शूट करत होते, त्यामुळे ह्यामध्ये सुद्धा टाईम गेला. किचनमध्ये जास्त वेळ उभा राहून सुद्धा पाय दुखतात, जास्त वेळ जर आपलं काम सुरू असलं तर. त्यामुळं थकल्यामुळं मी काय ते दिवेपूजनचं व्हिडिओ शूट वगैरे केला नाही, पण मुलगीनं श्रुतीनं थोडासा व्हिडिओ शूट केला आहे तस्मईसोबत, तर ती क्लिप मी यामध्ये लास्टला जोडते. तर हे मिश्रण यामध्ये घातलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे हात घालू नका, हात पोळला जाईल, खूप चटके बसत आहेत, गुळाचं आहे पाणी त्यामुळे. तर हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुपाचा वापर बऱ्यापैकी झालेला आहे. आता शेवटला यामध्ये छान शाईन येण्यासाठी हे छान मिक्स झाल्यानंतर 1 चमचा तूप यामध्ये मी ॲड करणार आहे. तर हे बॅटर बघू शकताय, मिक्स करायचं आहे आणि हाताला सोसवेल एवढं कोमट झालं की त्यामध्ये तूप घालायचं. थोडंसं यामध्ये बॅटर कढईत शिल्लक आहे म्हणून मी हे मिश्रण टाकते, आपण वाया का घालवायचं नाही का यामध्ये. <laughs> तर हे सुद्धा मी मिश्रण यामध्ये घालून घेते, कारण त्याला चिटकून बराच पाक आलेला आहे. आणि शूट करताना बऱ्याच वेळेला लाईटीचा फोकस जास्त येतोय, त्यामुळं अचानक कॅमेरा हलल्यामुळे तर त्यामुळं सुद्धा व्हिडिओची ब्राईटनेस एकदम वाढतो, मग कळत नाही की दिसते कशी इमेज. तर एकदम ब्राईटनेस वाढला जातोय, काय प्रॉब्लेम मोबाईलचा मला माहीत नाही, तर तसं काही प्रॉब्लेम आला तुम्हाला वाटला तर सॉरी. तर हे पहा, छान मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा तूप घालते. तर हे सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं. शेवटला 1 चमचा तूप घातल्यावर मिश्रण हलकंसं कोमट आहेच, गरम आहे, त्यामुळे तूप मेल्ट होते आणि पटकन मिक्स होते आणि हलकीशी चमकसुद्धा त्या लाडूला येते. आणि जर तुमचं हे बॅटर आहे तर ते छान कोमट असतानाच लाडू वळायला घ्यायचे, नाहीतर थोड्या वेळाने थोडेसे कोरडे पडतात. आणि लाडू वळताना जर कोरडेच असेल, पीठ कोरडे पडलं असेल तर हलकासा कोमट पाणी घ्यायचं आणि त्याचा शिंतोडा हाताने थोडासा हलकासा मारायचा, नाहीतर पीठ पातळ होईल. तर हलकासा पाण्याचा शिंतोडा मारून मग आपण याचे लाडू वळून घ्यायचे. तर हे मिश्रण तयार झाले. हाताला चटकेसुद्धा बसतायत, हलकंसं अजून गरमच आहे, पण मी हे बनवायला घेते. तुपाचा हात मी घेतलेला आहे, हलकंसं हाताला तूप लावले आणि लाडू वळून घेते. आता लाडू तुम्हाला जशा साईजचे हवे असतील त्या पद्धतीने बांधू शकताय. तर मी या पद्धतीने बनवून घेते, जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही, मीडियमवरती हे लाडू बनवून घेते. तर अगदी सोपी कृती आहे, पटकन होते आणि झटपट हे लाडूचा प्रकार आहे. नक्की ट्राय करा, शिवाय चविष्ट आहे. असा हा आजचा दिवस पूर्ण माझा कामात गेलेला आहे. आणि व्हिडिओ कसे वाटतात प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहताय तर एक लाईक तर नक्की करा, त्यामुळेच माझ्या चॅनलची ग्रोथ होईल किंवा छान रिस्पॉन्स भेटेल इतर लोकांचा. तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझी जेव्हा व्हिडिओ मी पोस्ट करेल त्यावेळेला तुम्हाला त्याचा मेसेज येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. आणि सबस्क्राईब करायला अजिबात चार्जेस नाही आहेत, अगदी फ्री आहे, त्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि हे लाडू मी अशा पद्धतीने बनवून घेते, बघू शकताय. अगदी खूप छान गोल गरगरीत असा सहज वळता येतोय असे हे लाडू तयार झालेत. बाकीचे सुद्धा मी या पद्धतीने लाडू सगळे वळून घेते आणि मस्त लाडू हे तयार केलेत, बघू शकताय. आता हे छान हे लाडू मी ट्रेमध्ये सेट करून घेते, कारण एक छानसा फोटोसुद्धा आला पाहिजे. <laughs> तर मी लाडू येते एक तोडून दाखवते तुम्हाला कसं झालंय. आतून मऊसर असा मस्त असा झालेला आहे ना, बघा सहज तुटतोय, असं कठीण वगैरे झालेला नाही, कडक लाडू असतात तसे एकदम खुसखुशीत नरम असा लाडू येथे तयार आहे. तर मी हे सगळे लाडू ट्रेमध्ये सेट करते आणि मस्त फोटो काढते, कारण तुम्हाला सुद्धा दिसलं पाहिजे थंबनेलवरती लाडू कसे झाले ते. तर चला तर मग व्हिडिओ कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि एक हलकीशी क्लिप मी दाखवते दिवेपूजनची, ती सुद्धा पहा. आणि परत भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. हे पहा लाडू, नक्की ट्राय करा. आणि छान असे दिवेपूजन केलं होतं ना, तर तस्मय मस्त बसलेला एकदम शांत. तर हे व्हिडिओ ज्यावेळेला श्रुती करत होती त्याला, आणि माझी काही दिवेपूजन झाल्यानंतर स्वयंपाकाची होती. आणि उद्याच्याला श्रावणातला पहिला सोमवार आहे, तर त्याचीसुद्धा मंदिरात वगैरे जायची किंवा बेल वगैरे फुलं आणा म्हणून सांगितले होते त्यांना. तर हे सगळी पूजा माझी अशा पद्धतीने झालेली आहे दिवे पूजनची. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.